अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तुमच्या स्वामी महाराज लवकरात लवकर सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण करोत. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, छोटीशी अशी सेवा आहे अगदी बघा, आणि ती सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीवर आपण करू शकतो. तुमचे मुलं जर चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, अभ्यासात ऐकत नसतील, बऱ्याचशा गोष्टी असतील किंवा नवरा चिडचिड करत असेल, अशा गोष्टी असतील तर तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि घरच्या घरी उपाय करायचे, अगदी सोपी पद्धत आहे. आणि सोपी पद्धत म्हणजे तुम्हाला सांगेल अगदी 5 मिनिट लागतील तुम्हाला हा उपाय करायला. मात्र उपाय किंवा सेवा कुठल्याही या गोष्टी करत असताना तुम्हाला सांगेल, तुमच्या मनात भाव असणं खूप महत्वाचं आहे, तुमच्या मनात विश्वास असणं खूप महत्वाचं आहे. कारण जी काही उपाय किंवा जी काही आपण सेवा करणार आहोत त्यासाठी तुम्हाला मनातला भाव असणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा तुमच्या मनात भाव असेल किंवा श्रद्धा असेल तरच हा उपाय काम करेल. सगळ्यात आधी मी हे तुम्हाला सांगेल, नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुमच्या घरात बघा मुलं चिडचिड करतात, ऐकून देखील सांगत नाही किंवा मग अभ्यास करतो तो लक्षात राहत नाही, अशा गोष्टी घडतात किंवा अभ्यासाचं देखील ऐकत नाही, अशा गोष्टी घडत असतील तर तुम्हाला सांगेल लॉ ऑफ अट्रॅक्शन हे तुम्हाला ऐकलेलं असेल तर ही जी पॉवर असते ही जास्त कशामध्ये असते तर पाण्यामध्ये असते. तर पाण्यामध्ये ही शक्ती असल्यामुळे आपल्याला पाण्यापासून हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं तर बघा, पाण्यामध्ये अशी काही शक्ती असते तर ते आपल्या आपल्या म्हणजे आपण जे काही बोलत असतो ती खेचून घेण्याची पॉवर जी असते ती अट्रॅक्शनची पॉवर ही पाण्यामध्ये खूप प्रमाणात असते. म्हणून बरेचसे काही बघा अभिषेक वगैरे असतो तेव्हा पाणी जास्त वापरलं जातं प्रत्येक गोष्टीला. तर पाण्यामध्ये ही शक्ती खूप प्रमाणात असते अभिषेक करत असताना त्याचं अट्रॅक्शन किंवा कुठल्याही बघा पिंडीवर अभिषेक करतो किंवा मूर्तीवर अभिषेक करतो त्यामध्ये त्या सकारात्मक लहरी येत असतात, म्हणून पाण्याचा वापर केला जातो. त्याच प्रकारे तुम्हाला सांगितलं आजचा उपाय जो करणार आहे तो अगदी सोपा आहे, तो तुम्ही करू शकतात, अगदी स्वतःसाठी पण करू शकतात किंवा मुलांसाठी सगळ्यांसाठी तुम्ही करू शकता, तुमच्या घरातील व्यक्तींसाठी. तर तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचंय. आता पाणी कशात घ्यायचं ते लक्षात घ्या, काचेच्या ग्लासमध्येच तुम्हाला पाणी घ्यायचंय. बऱ्याच महिला तारक मंत्राचं देखील पाणी बनवतात, ते आपण घेत असतो, पण जेव्हा हे बनवणार आहे तेव्हा काचेच्याच ग्लासमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे, कारण ट्रान्सपरंट असतो तो आणि आपली नजर त्यावर पडायला पाहिजे पाण्यावरती. म्हणून तुम्हाला सांगेल काचेचाच ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे. ग्लासमध्ये पाणी घ्या ग्लास भरून आणि देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला जी काही इष्टदैवत असतील तुमची, कुलदेवीचं तुम्ही भक्त असणार, कुलदेवीचं नामस्मरण करा. अगदी 11 वेळा म्हटलं तरी चालेल, 21 वेळा म्हणावं, 108 वेळा, स्व इच्छा तुमची, त्यानुसार तुम्ही म्हणू शकतात. किंवा आता आपण काय बोलतो, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत असतो, तर मंत्र जप करत असताना नजर आपली पाण्याकडे हवी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, मनातला पूर्ण भाव ठेवून तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. 11 वेळा करा, 21 वेळा करा, स्व इच्छेने करा पाण्याकडे बघून. त्यानंतर तुम्हाला सगळं काही पॉझिटिव्ह बोलायचं आहे. आता पॉझिटिव्ह म्हणजे बघा, आता पॉझिटिव्ह म्हणजेच काय, तर बघा आपला मुलगा जो म्हणजे हुशार नाही तरी पण देखील तुम्हाला तो ग्लास हातात घेऊन तुम्हाला बोलायचंय की माझा मुलगा खूप हुशार आहे, माझ्या मुलाला एवढे मार्क्स पडाले, 100 पैकी 100 मार्क्स पडाले, माझा मुलगा प्रत्येक गोष्ट माझी ऐकतो. जरी ऐकत नाही, ऐकणार आहे किंवा पडणार आहेत असं नाही बोलायचं, तर आहेत म्हणजे आपण आता वर्तमान झालेलं आहे, घडतंय असं आपल्याला बोलायचंय. ठीक आहे. तर या गोष्टी तुम्हाला पाण्याकडे बघून म्हणायच्या आहेत किंवा तुमचा नवरा बायकोचे वादविवाद असतील, नवरा ऐकत नसेल तर या गोष्टी तुम्ही करू शकतात. मला खूप जीव, जरी जीव म्हणजे तुमचे भांडणं होत असतील तरी देखील खूप जीव लावतो माझा नवरा, म्हणजे जसं लग्न झालं तसं मला जीव लावतो, मला कधी ओरडून बोलत नाही किंवा ह्या गोष्टी तुम्हाला बोलायच्या, जे काही तुम्हाला वाटत असेल अशा गोष्टी तुम्ही पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह सकारात्मक लहरी ज्या आहेत तुमच्यामधल्या, ज्या सकारात्मक लहरी ज्या असतात त्या पाण्यामध्ये जात असतात. तुम्ही जे काही बोलणार आहेत त्या पाण्यामध्ये अट्रॅक्शन तयार होतं आणि पाण्यामध्ये जातं आणि ते पाणी तुम्ही त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकतात. जर तुम्हाला स्वतःविषयी काही वाटत असेल तर स्वतःसाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता, तुमच्या घरातील व्यक्तींसाठी सुद्धा करू शकतात, या पद्धतीने करू शकतात. यामध्ये खूप खूप पॉवर असते. फक्त तुम्हाला सांगेल, हा उपाय करणार असणार तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, तुमचा विश्वास, तुमचा भाव, तुमची श्रद्धा किती आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तुम्ही जर तुमच्या मनात भावच नसेल तर काही उपयोग नाही. कुणी सांगितलं, आता ताईने सांगितलं म्हणून करायचंय तसं तर नाही, तुम्हाला स्वतः त्याविषयी काहीतरी म्हणजे मनात फिलिंग पाहिजे, स्वतःहून तुम्हाला करायची असं थोडं हे पाहिजे, तेव्हाच तुम्ही करा आणि स्व इच्छेने करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि होणारच आहे हा भाव ठेवून करायचंय, सकारात्मक विचार करूनच करायचंय, नाहीतर कोणी सांगितलं म्हणून करतोय म्हणून करतोय असं करू नका, एवढं तुम्हाला सांगेल. आणि छोटीशी अगदी सेवा आहे, नक्कीच करून बघा. आणि अजून एक तुम्हाला सांगेल, ही सेवा करत असताना किती दिवस करावं किंवा संकल्प वगैरे करावा का, तर तसं काही एक नाही. संकल्प करा के नाही केला तरी चालेल. मासिक धर्म आला, आपण देवासमोर देवांचा मंत्र म्हणून तेवढे दिवस स्किप करा सेवा, कंटिन्यू तुम्ही करू शकतात दररोजच्या जीवनामध्ये. अगदी किती वेळ लागतो तुम्हाला, 5-10 मिनिट, 5 मिनिट लागतील जास्तीत जास्त, 11 वेळा 21 वेळा म्हटला मंत्र तर. फक्त तुम्हाला सांगेन, जोपर्यंत तुम्हाला फरक जाणवतो तोपर्यंत तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तर करत राहा आणि कालांतराने 1 महिना होऊ द्या, बघा तुम्ही स्वतः अनुभव घ्या, एका महिन्यानंतर तुम्हाला बदल घडून यायला दिसेल. फक्त तुम्हाला परत एकदा सांगेल, तुमचा विश्वास, तुमचा भाव असणं खूप महत्वाचं आहे की होणारच आणि होईलच आणि घडेलच असा माझा मुलगा. तर हे ठेवा. आणि मुलांविषयी असू द्या, मुलीविषयी असू द्या, नवराविषयी, कोणाविषयी तुम्ही करू शकतात. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल, उपाय आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.